नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतमाल बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे देवणी, आवक आहे 43 क्विंटल, किमान दर 9600 रुपये, कमाल दर 9906 रुपये, सर्वसाधारण दर 9753 रुपये. पुढील बाजार समिती जळकोट, आवक आहे 549 क्विंटल, किमान दर 9425 रुपये, कमाल दर 10,050 रुपये, सर्वसाधारण दर 9871 रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर, आवक आहे 307 क्विंटल, किमान दर 7500 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 8750 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 20 क्विंटल, किमान दर 9300 रुपये, कमाल दर 10,005 रुपये, सर्वसाधारण दर 9700 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे 600 क्विंटल, किमान दर 9300 रुपये, कमाल दर 10,250 रुपये, सर्वसाधारण दर 9775 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे 812 क्विंटल, किमान दर 8550 रुपये, कमाल दर 10,150 रुपये, सर्वसाधारण दर 9350 रुपये.